अध्याय 14. श्री गणेशाय नमः. नामधारक शिष्य देखा निषिद्ध कौतुका प्रश्न करती विषय एक चित्ते परियसा. जय जया योगेश्वर शुद्धमूर्ती ज्ञानसागर. पुढील कथा विस्तार ज्ञान होय आमासी येसी. उदर व्यवसायाच्या ब्राह्मणाशी प्रसन्न झाले गुरुकृपेश्वरी. पुढे कथा वर्तली कैसे विस्तारावे आम्हा प्रती. ऐकून शिष्याचे वचन संतोष आपण गुरुचती कामधेनू सांगता झाला विस्तारुनी. एक शिष्य शिरोमणी भिक्षा केली त्याचे भुवनी तयावनी संतोषनी प्रसन्न झाला परियसा. गुरुभक्तीचा प्रकार पूर्ण जाणे विचार पूजा केली विचित्र म्हणून आनंदे परियसा. तया सायम जसे श्री गुरु बोलते संतोषी भक्त व्हावे वंशवंशी माझी प्रीती तुझे गुरु. ऐकून श्री गुरुचे वचन सायंद नमन करण माता चरणी ठेवी नमी झाला पुन्हा पुन्हा. जय जयाजी सद्गुरु त्रिमूर्तीचा अवतार अविद्या माय दिसासी नरू वेदा अगचरू तुझ महिमा विश्वव्यापक तुझी होशी ब्रह्मा विष्णू व्यामकोशी धरले स्वरूप तू मानवाशी भक्तजन तारवया. तव महिमा वर्णविषयी शक्ती कैशी आमाशी मागणे एक तुम्हाशी कृपा करणे गुरुमूर्ती माझे वंश परंपरे भक्ती द्यावी निर्धारी ये सौख्य पुत्र पौत्री अंती द्यावी सद्गती. ऐसी विनंती करुनी पुनर्पी विनवी करुणावचनी सेवा करतो दारी येऊनी महाक्रूर तो प्रति संवत्सरी ब्राह्मणाशी घात करतो जो वशी याचे करणे आमासी बोलतेसा परियसा. जाता तई जवळ पण निशय घेईल माझी प्राण भेटी झाली तुमची म्हणून मरण कैचा आमाशी. संतोष श्री गुरुमूर्ती अभय देती ताय प्रती विप्रमस्तकी हस्त ठेवी ती चिंता न करी म्हणून या भय सोडून ती जावे क्रूर येवना ते भेटाये. संतोषनीय प्रियभाई पुनर्पी पाठवतील आम्हा प्रती. जो वरी परतून यशी असोंबर वशी तू आली या संतोषी जाऊ मग इथून या निज भक्त आमची होशी होशी परंपरी वंश वंश अकला बेष्ट तू पावशी वाडे संतेती तुझी भवत तुझे वंश परंपरी सुखे नांदती पुत्र पौत्री अखंड लक्ष्मी तुझे घरी निरोगी शातोय नांदाले. ऐसा वरला दोन्ही गे सायमदेव ब्राह्मण जेता होता तो येऊन गेली तो त्या जळी कालांतक यमदे का येऊन दुष्टे परियसा ब्राह्मण येते पाहता कैसा जलरूप हो झाला विन्मुख होऊन गृहांत गेला येवन कोपात विप्र झाला भयचकित मनी श्री गुरु ध्यातसे कोपालिया ओळंबयासी केवी स्पर्शी अग्निसी श्री गुरुकृपा जयशी काय करली येऊन दुष्ट गरुडाची अपिलासी सर्प कैशडायशी तैशी त्या ब्राह्मणाची असे कृपा श्री गुरुची काय एखादे सिंहासी इरावती की विग्रहासी श्री गुरुकृपा जयशी कलिकाळाचे भय नाही ज्याची हृदय गुरुस्मरण भयकचा तादरुण काळ मूर्ती न बाधी जाण अपमृत्यू काय करेल ज्याशी नाही मृत्यूचे भय त्यासी वन करील काय. श्री गुरुकृपा ज्याशी होय यमाचे भय नाही तया. एशी या परितो यवन गृही निघाला भ्रम्य करून दृढ निद्रा लागता जाण शरीर स्मरण नाही त्याशी हृदय जळा होऊन त्यासी जागृत होणी प्रेयसा प्राणांतक व्यस्त ते कष्ट तसे तैवळी स्मरण नसे काही म्हणे शस्त्र मारतो घाई छेदन करते विपावी प्रिय का आपणासी स्मरण झाले त्यावेळी धावत गेली ब्राह्मणाजवळ लोळ तसे चरणकळे म्हणे स्वामी तुझी माझा तू ते पाचारिले ते ते कवणी जावे त्वर्त परतोनी वस्त्रे भूषण देऊन निरूप देत तैवळी. संतोष निधीज्वर आला ग्रामेश्वर गंगा तीरी जाई लवकर श्री गुरुचे दर्शनाशी देखून या श्री गुरुशी नमन का विभावेशी श्रोत करी भावेशी सांगे वृत्तांत अद्यंत. संतोष श्री गुरुमूर्ती तया द्विज आशोशी दक्षिण दिसे जाऊ म्हणती स्थान तीर्थयात्रेशी. ऐकून श्री गुरुचे वचन विनंती असे कर जोडून न विसंबे आत्ता तुमचे चरण आपणे समागमी तुमच्या चरणाविण देखा राहून शके शेणे का संसार सागतारका नीती.
सेवेची घेऊ ये निश्चिती म्हणून चरण लागला. येणे परी श्री गुरुश्री विनय प्रभावे संतोष विनय श्री गुरु म्हणती तैवळी कारण असे आम्हा जाणे तृतीयशी दक्षिणे पुनर्पी तुम्हा दर्शन देणे संवत्सरी पंचदशी आम्ही तुमच्या ग्रामसमीप वास करू हे निश्चित. कलत्र पुत्र मानता तुम्ही आम्हा भेटावे. न कर चिंता सासुके सकळा अरिष्टे गेली दुखे म्हणून हस्त ठेवी मस्तकी बाक देती तेवळी. ऐसे परी सांगून श्री गुरु निघाले तिथून. जेथे असे आरोग्य भविनी वैजनाथ महाचित्र ते समस्त समावत श्री गुरु आले तीर्थ पाहत प्रख्यात असे वैजनाथ तेथे रले गुप्तरूपे नामधारक विनिषदाशी कारण काही गुप्त व्हावशी होते शिष्यभावशी त्याचे पोटी ठेविला गंगाधरचं नंदन सांगे गुरुचरित्र वर्णन सिद्धमुनी विस्तारून सांगे नामधारकशी. पुढील कथेचा विस्तार सांगते परंपरा मन करून एकाग्र एका स्वते सकळिक वा सरस्वती री सायम सचारी तया गुरुतनी दारी वस्ते भूषण दिले गुरुची अमृत सायमदेव व्याख्यानेत यवन भय रक्षित थोर भाग्य तयाची ती श्री गुरुचरित्र कल्पतरू श्री नृसिंह सरस्वती पाख्यान सिद्ध नामधारक संवादे दुष्ट यवन शासन नाम चतुर्दशोध्याय. श्री गुरु दत्तात्रय ओवी संख्या. श्री गुरुदेव दत्त.